नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एच एल एल म्हणजेच लाईफ केअर लिमिटेड यांच्यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिरातीमध्ये साधारणतः तीनशे चोपन्न पेक्षा जास्त रिक्त पदांची ही भरती असणार आहे आणि निवड जी होणार आहे ती अगदी मुलाखतीद्वारे आणि नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र राज्य. चला तर मग बघूयात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल या जाहिराती संदर्भात. तत्पूर्वी एक आवाहन करतोय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करो करणं विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, चॅनल शेअर करायचं आहे. जे तुमचे मित्रमैत्रिणी असतील, नातलग कोण असतील की जी अर्हता धारण असतील त्यांच्यासाठी ही जाहिरात खूप उपयुक्त ठरू शकते, त्यामुळे शेअर करायला विसरायचं नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे, ज्यामध्ये आपण T C S I B P S पॅटर्ननुसार आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभेल. बाकी सर्व वैशिष्ट्य बॅचची स्क्रीनवरती आहेत आणि अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, सगळ्या डिटेल जाणून घ्यायचे आहेत. नक्कीच पुढे होऊ घातलेल्या मोठ्या सरळ सेवेमध्ये आणि महानगरपालिका भरती प्रक्रियेमध्ये तुमचं स्थान निश्चित करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. आता जाहिराती संदर्भात चर्चा करूयात. काय दिलेली आहे बातमी, काय माहिती त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे बघा. यामध्ये जर H L L Life Care Limited भरती दोन हजार पंचवीस यामध्ये पदं बघून घेऊयात. अगोदर वरिष्ठ डायलिसिस तंत्रज्ञ, डायलिसिस तंत्रज्ञ, केंद्रीय प्रकल्प समन्वयक, सल्लागार, नेफ्रोलॉजिस्ट, कर्मचारी, परिचारिका, वैद्यकीय अधिकारी, बायोमेडिकल अभियंता, केंद्रीय वैद्यकीय अधिकारी, गुणवत्ता आश्वासन अधिकारी, वेगवेगळी पदं आहेत. काही उच्च अर्हता असणारी पदं आहेत तर काही निम्न अर्हता असणारी पदं, ते देखील आपण पाहूयात. तीनशे चोपन्न पेक्षा जास्त असणारी ही पदं आहेत. महाराष्ट्र राज्य हे नोकरीचं ठिकाण आहे. वयोमर्यादा सदोतीस वर्ष वयापर्यंत आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि तारीख आहे साधारणतः सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ही वेबसाईट नमूद केलेली आहे, याच्या ही वेबसाईट पुढे तुम्हाला खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. निवड प्रक्रिया, मुलाखत, मुलाखतची तारीख असणारे नऊ तारखेपासून सुरू होईल सोळा नोव्हेंबर पर्यंत. बाकी सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. आता कोणती पदे किती आहेत, त्यामध्ये वरिष्ठ डायलिसिस तंत्रज्ञ, डायलिसिस तंत्रज्ञ यांची तीनशे पन्नास पदं आहेत. केंद्रीय प्रकल्प समन्वयक याची चार पदं आहेत. सल्लागार नेफ्रोलॉजिस्ट असेल, स्टाफ नर्स, वैद्यकीय अधिकारी, बायोमेडिकल इंजिनियर, केंद्रीय वैद्यकीय अधिकारी आणि गुणवत्ता हमी अधिकारी यांची काही पदं आहेत. बघा, बाकी सगळ्या डिटेल मी अगोदरच तुम्हाला सांगितलेले आहेत. आता आपण त्याची अर्हता बघून घेऊयात. एक एक अर्हता तिथं नमूद केलेली आहे. शैक्षणिक पात्रता यामध्ये वरिष्ठ डायलिसिस तंत्रज्ञ, मेडिकल डायलिसिस तंत्रज्ञ, यामध्ये रेनल डायलिसिस तंत्रज्ञान डिप्लोमा सुद्धा असणं अपेक्षित आहे. बी एस सी पदवी आणि किमान आठ वर्षाचा अनुभव. ठीक आहे. डायलिसिस टेक्निशियन्स अगदी त्याच पद्धतीने सात वर्ष संबंधित पदव्युत्तर अभ्यास अनुभवासह वैद्यकीय डायलिसिस तंत्रज्ञान प्रमाणपत्र आणि पाच वर्षाचा संबंधित पदव्युत पदव्युत्तर अनुभवासह वैद्यकीय डायलिसिस तंत्रज्ञान. आता ही उच्च पद झाली. त्यानंतर केंद्रीय प्रकल्प समन्वयक B S C medical dialysis technology, renal dialysis technology, M B A ही ही विविध त्याची अर्हता दिलेली आहे. अनुभव सुद्धा नमूद केलेला आहे. बाकी सल्लागार नेफ्रॉलॉजीसाठी nephrology D M D N D N B किंवा एम डी किमान दोन वर्षाचा नेफ्रॉलॉजिस्ट मध्ये विशेष प्रशिक्षण. बाकी स्टाफ नर्स तर आपल्याला माहितीच आहे, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग अनुभव, वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस डायलिसिस किमान सहा वर्ष अनुभव, बायोमेडिकल इंजिनियर, बायोमेडिकल इंजिनिअरिंग मध्ये बीई किंवा बेटेक बीटेक पात्रता पूर्व पदाचा एक वर्ष अनुभव, केंद्रीय वैद्यकीय अधिकारी तीस प्लस खाटांच्या रुग्णालयाचा डायलिसिस आयसीयू इमर्जन्सी मेडिसिनचा अनुभव असणं गरजेचं आहे. एम बी एस एम बी बी एस तीन वर्ष. गुणवत्ता हमी अधिकारी शेवटचं पद, यामध्ये M S C medical dialysis टेक्नॉलॉजीमध्ये, बाकी M S C renal dialysis technology M B A हेही असणं अपेक्षित आहे. अनुभव तीन वर्षाचा. बाकी सगळ्यांची अर्हता तिथं दिली गेलेली आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून ही माहिती उपयुक्त अशी ठरेल. आता प्रत्यक्ष प्रसिद्ध झालेली जाहिरात जी आहे ती बघून घेऊया. त्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला निष्पन्न होताना दिसत आहेत. यामध्ये बघतोय आपण H L L life life care limited यांची ही असणारी जाहिरात पाच अकरा दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध झाली. सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत लास्ट डेट असणारे. एज लिमिटेड सुद्धा तुम्हाला मी अगोदरच नमूद केलेलं आहे. बाकी त्या सगळ्या अर्हता मी अगोदरच सांगितले. सिनियर डायलिसिस टेक्निशियन असू द्या, डायलिसिस टेक्निशियन, यामध्ये लोकेशन बघा, अक्रॉस महाराष्ट्र तीनशे पन्नास पदं आहेत त्याची. सेंट्रल प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर नवी नवी मुंबई हे त्याचं जॉब लोकेशन आहे. बाकी त्याची क्वालिफिकेशन मी मगाशी सांगितलेलंच आहे तुम्हाला. बाकी यामध्ये interested and eligible candidate may be walk into selection process between ten A M and twelve thirty P M at the following venue. Eligible candidates will be required to the undergo a skill test followed by the written test. बघा, या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत. बाकी कोणत्या तारखेला कुठं उपस्थित राहायचं आहे ते दिलं गेलेलं आहे.
इंटरव्ह्यू डेट दिलेला आहे नऊ अकरा, छत्रपती संभाजीनगर, संस्कृती फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी व्हेन्यू दिलेला आहे. इथं नऊ तारखेदरम्यान मग ते नागपूरला आहे, नांदेडला आहे, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी हॉटेल नेम दिलेला आहे आणि व्हेन्यू डिटेल दिलेला आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे तुम्हाला या ठिकाणाची किंवा हॉटेल नेम आणि व्हेन्यू डिटेल्स लक्षात येईल, तारीखही लक्षात येईल. बघा, त्यानंतर सोळा तारखेमध्ये नाशिक आहे, सोलापूर आहे, अकोला आहे. यामध्ये जॉब लोके म्हणजे हॉटेल लोकेशन सुद्धा दिलेला आहे, पत्ता, बाकी सगळ्या detail. The candidates who are unable to the attend the walk-in selection may be send their C Vs to the website दिलेले ऑन the before सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या डिटेल्स पाठवायच्या आहेत. बाकी स्केल सुद्धा दिलेला आहे त्यांनी. सिनियर डायलिसिस टेक्निशियनचा साधारणतः बेसिक पे रेंज दिलेला आहे चौदा चौदा हजार ते बत्तीस हजार पाचशे, ग्रॉस सॅलरी इन मिनिमम सत्तावीस हजार एकशे साठ आणि इन मॅक्झिमम त्रेसष्ट हजार पन्नास पर्यंत. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियनचा आहे मॅक्झिमम चव्वेचाळीस हजार सहाशे वीस आणि सेंट्रल प्रोजेक्ट कॉर्डिनेटरचा असणारे एकोणसाठ हजार नऊशे शेहेचाळीस इतका. बाकी त्याचे कंडिशन, जनरल कंडिशन्स दिलेले आहेत, महत्वपूर्ण वेबसाईट दिलेली आहे. बाकी क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स या संदर्भात प्रत्येकाचं मी अगोदरच तुम्हाला सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच जे कोणी अर्हता धारण असतील विद्यार्थी मित्र त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल, वेळीच त्या डेटला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहता येईल. नक्कीच माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात त्याला ॲप्रिसिएशन जरूर देऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण इथून पुढे अशाच विविध जाहिराती असतील, माहिती असतील, या संदर्भात तुम्हाला हा चॅनल पुढेही खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण जाहिराती संदर्भात किंवा डिटेल इन्फॉर्मेशन संदर्भात. तुर्तास good bye and take care.